तुमच्या स्वप्नातलं घर अगदी स्वस्त दरात. चड्ढा रेसिडेन्सी, वांगणी.
अंबर सखी महिलांसाठी विशेष बचत खाते. माझी बचत माझा फायदा. अंबरनाथ जय हिंद cooperative bank.
अंबरनाथमधील निसर्ग ग्रीन सिटी सर्व्हिस सेंटरला जोडणारा रस्ता जलकुंभ बनल्याने स्थानिक नागरिक आक्रमक झालेत. वर्षानुवर्ष पाठपुरावा करूनही रस्त्याचे खड्डे तर पालिकेने बुजवलेच नाही, परंतु पाणी जाण्याचाही मार्ग काढला नसल्याने पहिल्याच पावसात हा रस्ता जलमय झालेला पाहायला मिळाला. यामुळे माजी नगराध्यक्षा प्रज्ञा बनसोडे यांनी नाराजी व्यक्त केली. तर आज अखेर या मार्गाची पाहणी केल्यानंतर अधिकाऱ्यांनी उद्यापासूनच कामाला सुरुवात करतो असं आश्वासन दिलंय. निसर्ग आणि ग्रीन सिटी ही अंबरनाथमधील उच्चभ्रू नागरिकांची सोसायटी म्हणून ओळखली जाते. अंबरनाथ पूर्वेला असणाऱ्या नवरेनगर येथून निसर्ग ग्रीन सिटी तसेच सर्व्हिस सेंटरला जोडणारा हा रस्ता गेल्या अनेक वर्षांपासून खड्डेमय झालाय. तर दरवर्षी याच खड्ड्यामध्ये पावसाचे पाणी साचल्याने या रस्त्याला जलकुंभाचं स्वरूप निर्माण झाले. या रस्त्यावर पडलेल्या खड्ड्यांनी आणि साचलेल्या पाण्यातून जाताना रहिवाशांना आणि वाहन चालकांना तारेवरची कसरत करावी लागत आहे. तर या रस्त्यावर साचलेल्या पाण्यातून मार्ग काढताना अनेकदा अपघातही झाले आहेत. या संदर्भात अनेकदा तक्रारी आणि पाठपुरावा करूनही वर्षानुवर्ष हा प्रश्न प्रलंबितच असल्याने माजी नगराध्यक्षा प्रज्ञा बनसोडे यांनी नाराजी व्यक्त केली आहे. तर परिसरात घनकचऱ्याची गाडी आणि इतरही अनेक छोट्या मोठ्या समस्या आहेत, ज्यांना पालिकेने आजवर दुर्लक्षित केलेले आहे. या समस्या घेऊन प्रज्ञा बनसोडे यांनी अधिकाऱ्यांची याबाबत पाहणी करताना चर्चा केली असता अधिकाऱ्यांनी उद्यापासूनच कामाला सुरुवात करतो असे आश्वासन दिले. यावेळी शिवसेनेचे उमेश गुंजाळ, रोहन सूरज बनसोडे, महिला आघाडी तसेच नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
वर्षानुवर्ष हा विषय तसाच आहे. आपल्या इथे अ, नवरेनगरकडे जाणारा रस्ता, ग्रीन सिटीकडे जाणारा रस्ता आणि निसर्ग ग्रीनच्या मध्ये हा जो रस्ता आहे, तिथे खड्डे पण भरपूर झालेले आहे आणि तिथे भरपूर पाणी साठतंय. वर्षानुवर्षे मी पाठपुरावा करत आहे. सुनील जाधव साहेबांनी दोन तीन वेळा येऊन पाठपुरावा पण केलेला आहे. त्याचे त्याचे पुरावे पण इथे आहेत. तर अ, हे मी वर्षानुवर्ष पाठपुरावा करून सुद्धा अजूनपर्यंत हा विषय काय मार्गी लागला नव्हता. पण आता अ, सुनील जाधव साहेबांनी आश्वासन दिलेलं आहे की ते उद्यापासून हे काम सुरू करतील आणि भरपूर म्हणजे भरपूर पाणी साचतं. निसर्गाच्या समोर पण जे पाणी साचतंय त्याचं पण नियोजन जा जाधव साहेब म्हणाले की लवकरात लवकरच करतील. तर अ, साहेबांनी आश्वासन दिले आहे, तर आम्ही अ, त्याचा पाठपुरावा पुन्हा अ, पुढे पण करत राहू आणि अ, लवकरात लवकर हे कामही सुरू करू. धन्यवाद.
ठीक, रेडी.
ठीक आहे. आज नवरेनगरचा जो पाण्याचा विषय होता, भरपूर दिवसापासून तो पाणी तुंबत होता. तर नगरपालिकेच्या मागं पाठपुरावा करून जाधव साहेब हे इथे येऊन नियोजन करून त्यांनी सांगितलं उद्यापासून आम्ही काम स्टार्ट करून आणि जे काय पाणीचा आम्ही प्रवाह काढून घेऊ, कारण की खूप नागरिकांना त्रास होत होता आणि नागरिकांना त्रास आणि लहान मुलांच्या गाड्या बिड्या होतात, दोन तीन लहान मुलं पडली याच्यामध्ये. आणि हेच आम्ही इथं नगरपालिकेत निदर्शन देऊन आणि आम्ही एकत्र येऊन सगळ्या गोष्टी ह्या जाधव साहेब पाठपुरावा करून जाधव साहेब उद्यापासून काम स्टार्ट करतोय आणि असं सहकार्य आम्हाला नगरपालिकेत पाहिजे तर आम्ही काम करू शकतो आणि पब्लिक पुढे जाऊ शकतो.
शीतल मोरेसह Abhay Sharma, Metro News, Ambernath.
Jiya's multispeciality and maternity hospital हे अंबरनाथ वेस्टला फातिमा हायस्कूलजवळ लि लोकेटेड आहे. हे हॉस्पिटल पूर्णपणे कॅशलेस आहे व N A B H accredited आहे. या हॉस्पिटलमध्ये सुसज्ज अशा I C U सुविधा आहेत. तसेच इथे ओ टीमध्ये आपल्याकडे लेझर, लॅब तसेच जनरल सर्जरी होतात. आपल्याकडे गायनॅक आणि गायनॅक ऑपरेटिव्ह सगळे होतात. त्याचबरोबर आपल्याकडे पिडियाट्रिशियन, बालरोगतज्ञ, तसेच आपल्याकडे फिजिशियन, त्याचप्रमाणे आपल्याकडे फिजिओथेरपिस्ट, कॉस्मेटॉलॉजिस्ट, आपल्याकडे स्किन स्पेशलिस्ट हे सुद्धा अवेलेबल आहेत.
मॅक्सिलाईफ हॉस्पिटल हे उल्हासनगरमध्ये केंद्रित आहे. हे बेसिकली उल्हासनगर, अंबरनाथ, बदलापूर आणि त्याच्या बियॉन्डचे जे एरियाज आहे यांच्यासाठी एक टर्शरी रेफरल सेंटर करून काम करत आहे. हे एकमेव हॉस्पिटल आहे जिकडे आपला एकच रूफमध्ये C T scan, cath lab machine, dialysis machine, echography plus sonography हे सर्व सुविधा अवेलेबल असतं. प्लस एक न्यूरो इंटरव्हेन्शन टीम आहे under doctor Vivek Agarwal sir, जे आपल्याकडे इमर्जन्सी केसेसमध्ये हेड इंजुरी केसेस झाले किंवा स्पाइन इंजुरी केसेस झाले, त्यामध्ये इमर्जन्सीमध्ये ऑपरेट आपल्याला करता येतात, ज्यामुळे पेशंटचा जीव आपल्याला वाचवता येतं. प्लस आपल्याकडे जे बाकीचे जे गव्हर्नमेंट स्कीम्स आहे, जसं महाराष्ट्र पोलीस आहे, सी जी एच एस आहे, central government health scheme, plus E S I सीचे पेशंट्स जे असतात, ते सेंट्रल रेल्वेचे पेशंट असतं, ते सर्व पेशंटला प्लस चीफ मिनिस्टर रिलीफ फंडमध्ये पण आपण एनरोल्ड आहे.
तुमच्या स्वप्नातलं घर अगदी स्वस्त दरात प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत म्हाडा आणि चड्ढा ग्रुप यांचा एकशे पंचावन्न एकरमध्ये महत्वाकांक्षी मेगा आवास टाउनशिप फक्त तुमच्यासाठी. तर आजच संपर्क करा. चड्ढा रेसिडेन्सी, वांगणी. संपर्क क्रमांक नऊ तीन पाच पाच एक पाच चार एक पाच चार.
या नवरात्री आणि दिवाळीच्या शुभ मुहूर्तावर एमबीसी म्हणजेच मास्टर बिझनेस सेंटरची खास आणि आकर्षक ऑफर. अंबरनाथमध्ये प्राईम लोकेशन म्हणजे कल्याण बदलापूर रोडवर विमको नाका येथे तुमच्या स्वप्नांमधील कमर्शियल गाळे, offices, gym, retail shop, coaching classes, गाड्यांचं showroom, banquet hall, rooftop dining hall यांसारख्या प्रॉपर्टीज उपलब्ध आहेत. पहिली ऑफर म्हणजेच प्रॉपर्टीच्या प्राइसवर थेट दहा टक्के सूट मिळवा आणि दुसरी म्हणजेच प्रत्येक बुकिंगवर पाच ग्रॅम सोनं मिळवा. अंबरनाथच्या या प्राईम लोकेशनवर या आणि बुक करा तुमच्या स्वप्नातील कमर्शियल प्रॉपर्टी आणि तेही स्पेशल ऑफरसह. चला तर मग या लवकर आणि भेट द्या मास्टर बिझनेस सेंटरला. आमचा पत्ता आहे R S Enterprises, next to Star Big Cinema, Wimco Naka, Ambernath West, Thane, Maharashtra.
Contact number nine zero two one five zero six nine four three. Ulhasnagar असो, अंबरनाथ असो की बदलापूर, ऊन, पाऊस, थंडी किंवा नैसर्गिक आपत्ती याची तमा न बाळगता आम्ही कर्तव्यदक्ष राहून काम करतो. सर्व स्तरातील स्थानिक बातम्या काही क्षणातच सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचवतो ते फक्त Metro News. अवघ्या एक वर्षात हजारो प्रेक्षकांपर्यंत पोहोचलेली आपली नंबर वन तसंच विश्वसनीय वृत्तवाहिनी म्हणजे Metro News. मेट्रो न्यूजच्या पहिल्या वर्धापन दिनानिमित्त आम्हाला पाठबळ देणाऱ्या सर्व प्रेक्षकांचे मनपूर्वक आभार. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी आणि बातम्या पाहण्यासाठी आपल्या हक्काच्या असलेल्या वृत्तवाहिनी मेट्रो न्यूजला सबस्क्राईब करा, तसंच लाईक आणि शेअर करायला विसरू नका. तुमच्या परिसरातील काही समस्या असेल किंवा काही माहिती असेल, तसंच तुमच्या संस्थेची अल्पदरात जाहिरात द्यायची असेल तर मेट्रो न्यूजला संपर्क करा. आमचा मोबाईल नंबर आहे सात पाच एक सात शून्य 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 पाच दोन पाच. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आपल्या हक्काच्या असलेल्या मेट्रो न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा. तसंच व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर आणि लाईक करा. धन्यवाद.